स्वामी सांगतात, नाविन्याचे कितीही आकर्षण वाटले तरी जुनं विसरायचं नसतं. जीवनाचा प्रवास सोपा नसतो. कधी लक्ष देऊन तर कधी दुर्लक्ष करून तो पूर्ण करावा लागतो. दिवा बोलत नाही, पण त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देत असतो. स्वामी सांगतात, प्रत्येक क्षणात प्रेम आहे, प्रत्येक क्षणात आनंद आहे. जर गमावलात तर आठवण आहे आणि जगलात तर जीवन आहे. फूल कितीही सुंदर असू द्या, कौतुक त्याच्या सुगंधाचे होते. माणूस कितीही मोठा झाला तरी कौतुक त्याच्या गुणांचे होते. आयुष्यात खूप संकट येऊनही जर तुम्ही खंबीर असाल तर समजून जा की स्वामींनी तुम्हाला सांभाळून घेतले आहे. कोणतीही असो समस्या, स्वामी सोडणार नाहीत भक्तांची साथ. तारणार आहेत स्वामी आमुचे. नित्य करा नमन स्वामींना जोडूनी दोन्ही हात. स्वामी सांगतात, जे गेलं ते सोडून द्या, जे आहे त्याचा स्वीकार करा आणि जे घडवायचं आहे त्यावर प्रामाणिकपणे विश्वास ठेवा. नेहमी खात्री बाळगा की प्रत्येक सकाळ कालपेक्षा चांगली असेल. प्रार्थना करताना व्यक्तीने ईश्वराच्या मंदिरात नाही तर सर्वांच्या मनात असणं आवश्यक आहे. स्वामी सांगतात, आनंदी राहणे खूप साधे आहे, पण साधे राहणे खूप अवघड आहे. मन, अंगण आणि हिशोब नेहमी स्वच्छ ठेवावा. आनंदी राहण्यासाठी शांतता खूप महत्त्वाची आहे. स्वामीराया, तुमची कृपा माझ्यावर सदैव राहू देत. तुमच्या कृपेने माझ्या आयुष्यात भरपूर सुख येऊ देत. स्वामी महाराज, तुम्हीच सावराल मला संकटांतून, तुम्हीच द्याल मला नेहमीच मदतीचा हात. तुमच्याच कृपेने हे स्वामीराया पार होईल माझ्या जीवनाची वाट. स्वामी सांगतात, वाढत्या वयापेक्षा वाढत्या अपेक्षा माणसाला अधिक थकवतात. हसल्याने आयुष्य वाढतं तर हसवल्याने आयुष्याचं महत्त्व वाढतं. ज्यांचे आपल्या कामावर प्रेम असते त्यांना इतर काही करायला वेळच नसतो. स्वामी सांगतात, डोळ्यात स्वप्न असलेली माणसं खिशात पैसे असलेल्या व्यक्तीपेक्षा जास्त श्रीमंत असतात. आरोप आणि चर्चा फक्त यशस्वी माणसांबद्दल केल्या जातात. यशापर्यंत पोहोचण्यासाठी अपयशाच्या मार्गाने जावेच लागते.
स्वामी सांगतात, जीवनात एखादा क्षण हसवतो तर एखादा क्षण रडवतो, पण या जीवनरूपी मार्गावर येणारा प्रत्येक क्षण जीवन जगण्याची एक कला शिकवून जातो. समोरच्याने आपल्यावर ठेवलेला विश्वास हीच आपली कमाई आहे आणि तो विश्वास कायम निभावणे ही आपली जबाबदारी आहे. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.